अध्यक्ष महोदय, आज आपण सर्वजण महाराष्ट्राचे सुपुत्र देशाचे सरन्यायाधीश यांच्या सत्कारासाठी आपण सर्व उत्सुक आहोत.
बस.
आपल्याला विनंती आहे की ज्यावेळेस असे सोहळे होतात त्यावेळेस त्या मंचावर विरोधी पक्षनेता असलं तर ते लोकशाही परंपरेला एक अभिमान आणि स्वाभिमानाची गोष्ट ठरते. बिना विरोधी पक्षनेत्यांनी अशा पद्धतीनं ते खुर्ची रिकामी ठेवणं हे योग्य वाटतं का, याचंही उत्तर कदाचित आपण देऊ शकाल किंवा देणार नाही. आज माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांचं आगमन होत आहे, पण आता आम्हाला पायरीवर नाही, पण या सभागृहामध्ये तोपर्यंत तरी किमान आम्हाला न्याय मिळत नाही अशी आमची भावना आहे.
त्यांचं पत्र विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात कधी आलं याची जरा माहिती द्या.
म्हणून आम्ही सर्व आज या ठिकाणी बसण्याचं औचित्य आम्हाला वाटत नाही अध्यक्ष महोदय. म्हणून आपण तातडीनं निर्णय घ्यावा ही आमची आपल्याकडनं अपेक्षा आहे.
मी सांगितलेलं आहे, मी तातडीने निर्णय घेईन. आता पुढे जाऊया आपण.
आपण त्यासाठी आम्ही सर्व वॉकआउट करायचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय.
चला पुढे. प्रश्न क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, मांडू ना. पक्ष क्रमांक 1 अध्यक्ष महोदय, 8166.
काय, एक मिनिट, प्रश्न क्रमांक 1 वर बोलताय का?
काय ते आमदार तिथं उपस्थित नाहीयेत, पण माझ्या मतदारसंघातला विषय आहे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, बोला. प्रश्न क्रमांक 1 बोला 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 बोला.
साक्षी कांबळे म्हणून एक पीडित मुलगी आहे. हे खरं तर 3-4 महिन्याआधीचं प्रकरण आहे. तिची छेडछाड काढली आणि तिला मानसिक त्रास दिल्यामुळं विचारला ना,
प्रश्न विचार.
8166 बोललो ना मी.
पुकारला त्यांनी, पुकारला.
तर त्या पीडित मुलीला 3-4